हिंदूंच्या पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक महत्त्वाचं व नावाजलेलं तीर्थक्षेत्र म्हणजे तिरुपती येथील बालाजी मंदिर. भगवान व्यंकटेश्वर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या बालाजीचं दर्शन घेण्यासाठी देशातीलच नाही तर विदेशातील भाविक देखील मोठ्या प्रमाणावर इथं येत असतात. कदाचित आपणही बालाजीचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच गेला असाल. हे मंदिर आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात असून या मंदिराला भारतातील सर्वात श्रीमंत मंदिर मानलं जातं, कारण इथं दररोज लाखो रुपये दान केले जातात. तर अनेक लोक इथं आल्यानंतर मुंडन करून आपले केस देखील दान करतात. आपल्याला माहीतच असेल की बालाजीचं दर्शन झाल्यानंतर तिथं प्रसाद म्हणून लाडूसुद्धा मिळतो. त्यासाठी ठिकठिकाणी लाडू विक्री करणारे स्टॉल्स देखील उपलब्ध आहेत. या लाडवाची किंमत दहा रुपयांपासून पन्नास रुपयांपर्यंत आहे. याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा लाडू बरेच दिवस टिकतो. असं मानलं जातं की या प्रसादाचं सेवन केल्याने व्यंकटेश्वराचे आशीर्वाद मिळतात आणि सौभाग्य प्राप्त होतं. त्यामुळं बालाजीला आलेले भाविक प्रसादाचा लाडू हमखास घेऊन जातात. या लाडवांच्या विक्रीतून देवस्थानला वर्षाकाठी तब्बल पाचशे कोटींचा महसूल मिळतो. त्यामुळं हे देवस्थान आणि इथला लाडू देशभरात प्रसिद्ध आहे. पण गेल्या काही दिवसांपासून हा लाडू जरा जास्त चर्चेत आला आहे. त्याचं कारण म्हणजे Chandrababu Naidu ंनी वाय एस आर जगन रेड्डीवर केलेले आरोप. माजी मुख्यमंत्री Jagan Mohan Reddy यांच्या कार्यकाळात या लाडूमध्ये खराब आणि भेसळयुक्त तूप वापरले गेले आणि लाडूचे पावित्र्य भंग झाले असा आरोप Chandrababu Naidu ंनी केला आहे. मात्र वाय एस आर सी पीने हा आरोप फेटाळून लावला आहे. पण जेव्हा या लाडूची लॅबमध्ये तपासणी करण्यात आली तेव्हा लॅबच्या तपासणी अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली. या अहवालानुसार भाविकांना प्रसाद म्हणून दिले जाणारे हे लाडू भेसळयुक्त असल्याचं सिद्ध झालं आहे, कारण यामध्ये प्राण्यांची चरबी आणि फिश ऑइलचे अंश आढळून आले आहेत. त्यामुळं भाविक संतापाची भावना व्यक्त करत आहेत. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा लाडू नेमका कसा तयार होतो, यामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश केला जातो, बरं हे लाडू हातावर वळले जातात की मशीनवर, आणि महत्त्वाचं म्हणजे लाडूच्या प्रसादात जी भेसळ झाली आहे त्यावर केंद्रीय आरोग्यमंत्र्यांनी कोणती भूमिका घेतली आहे, याच प्रश्नांचा उलगडा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर तिरुपतीच्या लाडूचा दीर्घ आणि समृद्ध इतिहास आहे. लाडूच्या प्रसादाची ही परंपरा तीनशे वर्षांपेक्षा जुनी असल्याचं सांगितलं जातं. या लाडूंचे पहिले अधिकृत वितरण सतराशे पंधरामध्ये सुरू झालं. दिवसेंदिवस भक्तांची वाढती संख्या व लाडूंची वाढती मागणी लक्षात घेत मंदिर प्रशासनाने जास्तीत जास्त लाडू तयार करण्यासाठी मंदिराच्या परिसरातच स्वयंपाकघरं उभारली. ज्या स्वयंपाकघरात हे लाडू बनवले जातात त्याला पोट्टू असं म्हटलं जातं. पोट्टू या स्वयंपाकघरात मंदिराचे पुजारी आणि काही खास व्यक्तींनाच प्रवेश दिला जातो. यामध्ये दररोज सहाशेपेक्षा जास्त कर्मचारी झटत असतात. त्याचबरोबर इथं जे स्वयंपाकी लाडू बनवण्याचे काम करतात त्यांच्या स्वच्छतेचीही विशेष खबरदारी घेतली जाते. त्यासाठी प्रत्येक स्वयंपाक्याला टक्कल करणं आणि डोक्यावर पांढरे कॅप घालणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसंच स्वयंपाकघरात वावरताना त्यांनी एकच स्वच्छ वस्त्र वापरणं अपेक्षित आहे. काही अहवालानुसार दिवसभरात इथं पाच लाखाहून अधिक लाडू बनवले जात असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच जर एखादा सण असेल किंवा एखादा विशेष प्रसंग असेल तर भाविकांची जास्त मागणी पूर्ण करण्यासाठी लाडू बनवण्यात वाढ देखील केली जाते. जेव्हा हे लाडू बनवले जातात तेव्हा ते एका विशिष्ट पद्धतीने बनवले जातात. तिरुपतीचे लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांची यादी आणि त्यांचं प्रमाण यांना दित्तम असं म्हणतात. लाडूंची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी दित्तमच्या इतिहासात म्हणजेच हे लाडू बनवण्याच्या पद्धतीत आत्तापर्यंत सहा वेळा बदल करण्यात आले आहेत. जेव्हा हे लाडू बनवले जातात तेव्हा त्यासाठी लागणारे जिन्नस एका विशिष्ट प्रमाणातच टाकले जातात. सर्वप्रथम बेसनाचं पीठ बनवलं जातं. मग ते एका मोठ्या कढईत व्यवस्थित भाजून घेऊन त्याची बुंदी बनवली जाते. हे लाडू लवकर खराब होऊ नयेत म्हणून त्यामध्ये गुळाच्या किंवा साखरेच्या पाकाचाही समावेश केला जातो. त्यानंतर एका मोठ्या कढईत तूप गरम केलं जातं आणि मग त्यात काजू, बदाम, मनुका, खडीसाखर आणि वेलची पूड घातली जाते. त्यानंतर या सर्वांचं एकत्रित मिश्रण करून हे मिश्रण काही वेळ मुरवलं जातं आणि नंतरच स्वच्छतेची विशेष खबरदारी घेऊन हे लाडू वळायला घेतले जातात. या लाडूची विशेषता म्हणजे हा लाडू सामान्य लाडवांप्रमाणे पूर्ण गोल नसून त्याचा आकार अंडाकृती असतो. तसंच या लाडूत वापरल्या जाणाऱ्या घटकांच्या गुणवत्तेमुळं त्याची चव आणखीन वाढते. प्रसादाचे हे लाडू बनवण्यासाठी दररोज दहा टन बेसन, दहा टन साखर, सातशे किलो काजू, एकशे पन्नास किलो वेलची, तीनशे ते चारशे लिटर तूप, पाचशे किलो खडीसाखर आणि पाचशे चाळीस किलो बेदाणे वापरले जातात. या वस्तूंसाठी ट्रस्टने स्वतंत्र निविदा देखील काढल्या आहेत. पूर्वी हे लाडू हातावर वळले जायचे, मात्र आता कमीत कमी श्रमात जास्तीत जास्त लाडू बनवता यावेत यासाठी दोन हजार तेवीसपासून एका स्वयंचलित मशीनवर हे लाडू वळले जात आहेत. लाडू बनवणाऱ्या या मशीनची किंमत पन्नास कोटी इतकी आहे. रिलायन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या सहकार्याने आता इथं दोन मशीन बसवण्यात आले आहेत. त्यामुळं लाडू बनवण्याचं काम अधिक वेगानं आणि कमी श्रमात होण्यास हातभार लागत आहे. खरं तर पूर्वी हा संपूर्ण प्रसाद चुलीवरच केला जायचा, मात्र इथं एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर एल पी जी गॅसचा वापर सुरू झाला. आता आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज अशा या स्वयंपाकघरात ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवण्यात आले आहेत. लाडू तयार झाला की प्रत्येक बॅचचा पहिला लाडू तिरुपती बालाजीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. अनोख्या चवीसाठी आणि धार्मिक महत्त्वासाठी प्रसिद्ध असलेल्या या तिरुपतीच्या लाडूला दोन हजार चौदामध्ये जी I tag मिळाला आहे. याचा अर्थ असा की फक्त तिरुमाला तिरुपती देवस्थानच हे लाडू बनवू शकतात आणि विकू शकतात. त्यामुळं आता या नावाने कोणीही लाडू विकू शकत नाही. वास्तविक एखादी वस्तू किंवा पदार्थ खूप लोकप्रिय होतो, जगभरात त्याला प्रसिद्धी मिळते, तेव्हा त्या वस्तूला किंवा पदार्थाला असा जी I tag मिळत असतो. हा टॅग त्या वस्तूच्या किंवा पदार्थांच्या सत्यतेचं रक्षण तर करतोच, पण त्याची मौलिकता देखील टिकून ठेवतो. बरं, आपल्या महाराष्ट्रातील कोणकोणत्या वस्तूंना किंवा कोणकोणत्या पदार्थांना असा जी I tag मिळाला आहे ते जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून जरूर सांगा. दरम्यान तिरुपती मंदिरातील प्रसादाच्या वादावरून आंध्र प्रदेशातील राजकारण अधिकच तापत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आता केंद्रीय आरोग्यमंत्री jp nadda यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. नड्डा यांनी तिरुपती देवस्थानमधील लाडू भेसळ प्रकरणी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांच्याकडे अहवाल मागितला आहे. दरम्यान मंदिरातील पुजाऱ्यांनी आधीचं सरकार या लाडूमध्ये निकृष्ट दर्जाचं तूप वापरत होतं व आता सध्याचं सरकार उत्तम दर्जाचं तूप वापरत असल्याची माहिती दिली आहे. तसंच आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांनी एस आय टीची घोषणा केली आहे. पोलीस महानिरीक्षक किंवा त्यापेक्षा वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांचा त्यामध्ये समावेश असेल असं नायडू यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत एन डी ए सरकारने तिरुपती मंदिरात आता लाडू बनवण्यासाठी किंवा त्याचा दर्जा सुधारण्यासाठी तुपाचं कंत्राट कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी या ब्रँडला दिलं आहे. तसंच तीनशे पन्नास टन तुपाचा पुरवठा करणाऱ्या सर्व वाहनावर जी पी एस यंत्रणा देखील लावण्यात आली आहे. त्यामुळं आता या प्रसादाचं पावित्र्य आणि शुद्धता पुनर्स्थापित करण्यात आली आहे. आता हा लाडू निष्कलंक असून त्याचे पावित्र्य राखण्यास आम्ही कटिबद्ध आहोत असं टी टी डीने म्हणजेच तिरुमाला तिरुपती देवस्थानने स्पष्ट केलं आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणाचे पडसाद देशभर उमटल्यानंतर प्रसादाची शुद्धता आणि पावित्र्य टिकवून ठेवण्यासाठी मंदिर प्रशासन आणि आंध्र प्रदेशातील सध्याच्या सरकारने जोरदार पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. तसंच केंद्रीय आरोग्यमंत्री jp nadda यांनी देखील या विषयात लक्ष घातलं आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन Chandrababu Naidu यांच्याकडून मी विस्तृत अहवाल मागवला असून जे लोक दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं jp nadda यांनी शुक्रवारी सांगितलं आहे. त्यामुळं आता या संदर्भातील अहवाल जेव्हा नड्डा यांच्याकडे येईल तेव्हा पुढची कार्यवाही केली जाईल. तर तिरुपती येथील प्रसादाच्या लाडूत केलेल्या भेसळीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.